नमस्कार, Healthy life या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी ज्यांची पूजा केली जाते ती माता म्हणजे चंद्रघंटा देवीबद्दल जाणून घेणार आहोत. या देवीचा महामंत्र आहे, या देवी सर्वभूतेषु मा चंद्रघंटा रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. माता पार्वतीनं भगवान शंकराशी विवाह केल्यानंतर जे रूप धारण केलं होतं त्यालाच चंद्रघंटा म्हटलं जातं. या देवीच्या कपाळावर अर्धचंद्र आहे आणि ही देवी आपल्या मस्तकावर घंटेच्या आकाराचा तेजोमय प्रकाश धारण करते. चंद्र मनाचे प्रतिनिधित्व करतो. चंद्रघंटा ही मनाची देवी आहे. चंद्राप्रमाणेच ती मनाच्या इंद्रियांवर आणि भावनांवर प्रभाव पाडते. आपल्याला जे काही सुंदर वाटतं ते मातृशक्तीच्या ऊर्जेमुळे आहे. त्या शक्तीशिवाय काहीही सुंदर दिसले नसते. चंद्र विविध स्वरूपात दिसतो, कधी पूर्ण कधी क्षीण. त्याचप्रमाणे मनातील भावना आणि विचार सतत बदलत राहतात. मंदिरातील घंटा ती कशीही वाजवली तरी फक्त एकच आवाज निर्माण करते. हे आपल्याला शिकवते की जेव्हा मन आपले विचार आणि भावना ओलांडते आणि पूर्णपणे देवावर स्थिर होते, तेव्हा आंतरिक शक्ती त्याच्या सर्वोच्च स्वरूपात जागृत होते. घंटेचा आणखी एक अर्थ म्हणजे धैर्य आणि शक्तीचं आवाहन. ते आपल्याला नकारात्मक भावनांवर मात करण्यास सक्षम करतं. जे लोक देवी चंद्रघंटा यांचं ध्यान करतात ते जीवनातील आव्हानांवर धैर्य, साहस आणि आनंदाने मात करतात. या देवीला दहा हात आहेत. त्या हातामध्ये विविध शस्त्र आहेत. ती ही दे ही देवी हातामध्ये कमलफूल धारण करते. या देवीचं वाहन आहे सिंह, जो साहस आणि निर्भयतेचं प्रतीक आहे. आणि या देवीची उपासना करणाऱ्याला धैर्य प्राप्त होतं, भीती दूर होते आणि सकारात्मकता मिळते. आता आपण चंद्रघंटा देवीची प्रार्थना म्हणूया. पिंडज प्रवरारूढा चंडकोपास्त्रकैर्युता प्रसादम तनुते मह्यम चंद्रघंटेती विश्रुता, अशी या देवीची प्रार्थना आहे. आपण या देवीचा मंत्र म्हणायचा, प्रार्थना म्हणायची आणि दे नवरात्राच्या तिसऱ्या दिवशी आपण या देवीची उपासना करायची. नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी आपण सर्वांनी माता चंद्रघंटा देवीचं नामस्मरण करूया. जय माता चंद्रघंटा. माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.